नमस्कार, मी राम शिंदे आणि आपण पाहत आहात K S K social network channel, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी. के एस के सोशल नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, बातमी आहे आध्यात्मिक क्षेत्रातील. सध्या महाराष्ट्रात भक्तिमय वातावरण असून संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज यांच्यासह विविध पालख्या विठुरायाच्या भेटीला पंढरपूरकडे रवाना झाल्या आहेत. याच दरम्यान महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक देखील लाखोच्या संख्येने या पालख्यांसोबत पायीवारीमध्ये सहभागी होत पंढरपूरच्या दिशेने निघाले असून ज्ञानोबा तुकाराम भजनाने सध्या सर्व ठिकाणी आनंद पाहायला मिळत आहे. आणि याच अनुषंगानं माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळ निपाणी यांच्या वतीनं पायीवारी करणाऱ्या भाविकांना सेवाभाव रूपाने विविध गोष्टीचे वाटप करण्यात येते. यामध्ये मोफत पाणी, केळी, सफरचंद, बिस्किट अशा वस्तूंचे वाटप करत गेली दहा वर्ष अविरतपणे हे कार्य या मंडळाने मोठ्या जोमाने सुरू ठेवले असून वर्षानुवर्ष हे सेवेचे कार्य वाढताना पाहायला मिळते. कारण निपाणी गावच्या या लोकपरोपकारी सेवा कार्यात एकशे पाच गाव समाजातील मोठमोठे उद्योजक, सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रातील मंडळी यांचा असणारा सहभाग, त्याचबरोबर कोयना विभागातील मुंबई असो की गाव क्षेत्र कोणतेही असो, स्वतःला झोकून देऊन काम करणारी संघटना म्हणजे स्वराज्य फाउंडेशन. आणि याच स्वराज्य फाउंडेशनचे सर्व टीम मेंबर, अध्यक्ष संजयजी जाधव, त्याचबरोबर सर्व तरुण वर्ग तसेच महिला वर्ग यांची या सेवा कार्यातील उपस्थिती, त्याचबरोबर पत्रकार बांधव आणि समस्त ग्रामस्थ मंडळी, तरुण वर्ग व महिला मंडळ निपाणी यांचे असणारे योगदान हेच या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य आहे. तर याचवेळी मंडळाचे अध्यक्ष श्री संदीपदादा उतेकर आणि सर्व सहकारी यांच्या उपस्थितीत कोयना वारकरी मंडळाचे अध्यक्ष आणि निपाणी गावचे सुपुत्र हरिभक्त पारायण बाळकृष्ण महाराज शिंदे यांच्या हस्ते व उद्योजक लक्ष्मणदादा जाधव, के के शेलार, अंकुशजी मोरे, त्याचबरोबर स्वराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष संजयजी जाधव, त्याचबरोबर सुजाताताई कदम, राधाताई, ललिताताई, स्वाती शेलार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रमाचा उद्घाटन करत वारकऱ्यांना अल्प उपहार वाटप सुरू केले. यावेळी वारीमध्ये वारकऱ्यांच्या सेवेसाठी शिवसेनेच्या वतीनं वारकरी सेवा रथ देखील जागोजागी पाहायला मिळाले, तर विविध पारंपरिक कला देखील अनुभवायला मिळाल्या. याचवेळी माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष श्री संदीपजी उतेकर यांनी उपस्थित सर्वांचे मंडळाच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानले. यावेळी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे आधारस्तंभ व ग्रामस्थ दत्तात्रय महाराज पिंपरे, मारुतीदादा पार्टे, अजयजी जाधव, सुनीलजी बांद्रे, तानाजी उतेकर, संपतजी उतेकर, अंकुशजी उतेकर, एकनाथजी उतेकर सोबत समस्त तरुण वर्गाने मेहनत घेतली. तर हा कार्यक्रम संपल्यानंतर उपस्थित सर्व पुरुष वर्ग, महिला भगिनी यांनी भजन म्हणत, विठुनामाचा गजर करत, विविध खेळ करत आनंद व्यक्त केला. पाहूया.